नमस्कार, मी अपेक्षा एबीएस न्यूज मध्ये स्वागत करते. बघूया आजच्या ताज्या घडामोडी. अंगणवाडी व बालवाडी कर्मचारी युनियनच्या वतीने हिंगणघाट येथे आमदार समीर भाऊ कुणावार यांना निवेदन देण्यात आले. दिनांक 30 डिसेंबर 2023 ला हिंगणघाट मतदारसंघाचे कार्यसम्राट आमदार माननीय समीर भाऊ कुणावार यांच्या निवासस्थानी जाऊन अंगणवाडी व बालवाडी सेविका व मदतनीस यांच्या वतीने समीर भाऊ कुणावार यांना निवेदन देण्यात आले. आमच्या प्रलंबित मागण्या बऱ्याच वर्षापासून असून आमच्या अंगणवाडी व बालवाडी सेविका सलग 26 दिवसापासून सुरू असलेल्या आंदोलनाकडे सरकारचे दुर्लक्ष आहे, त्याकरिता निवेदन देण्यात आले व समीर भाऊ कुणावार यांनी सांगितले की तुमच्या प्रलंबित मागण्या सरकार दरबारी लावून धरीन असे आश्वासन यावेळी अंगणवाडी सेविकांना देण्यात आले व तुमच्या काही अडचणी असल्यास मी तुमच्या पाठीशी आहे असे सुद्धा आश्वासन देण्यात आले. तसेच निदा येथील अंगणवाडी सेविकेला पॅरालिसिस मारल्यामुळे ती महिला निकामी झाली आहे व तिला औषध उपचाराकरिता समीर भाऊ कुणावार यांना स्वतः जवळचे 25,000 रुपये रक्कम देऊन असे जाहीर केले आहे. तसेच सेवानिवृत्त झालेल्या अंगणवाडी सेविका त्यांना शासनाकडून 1 लाख रुपये अजून पर्यंत मिळाले नाही. या संदर्भात आमदार साहेबांनी सीओ साहेब यांच्याशी बोलणे केले असता त्यांचा लाभ त्यांना त्वरित मिळण्यात यावा असे आमदार साहेबांनी अंगणवाडी सेविका मदतनीस यांना लवकरात लवकर यांचा लाभ मिळेल असे आश्वासन दिले. यावेळी हिंगणघाट, समुद्रपूर, सिंदी रेल्वे तालुक्यातील सर्व अंगणवाडी व बालवाडी तसेच मदतनीस या मोर्चामध्ये सहभागी झाल्या होत्या. एबीएस न्यूज साठी मनोहर शेख, हिंगणघाट, Wardha.